नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी तोंडाची चव वाढवणार वाढवणारी डाळ पालक खिचडी बनवणार आहोत. जे लोक आजारी आहोत, लहान मुलं आहेत किंवा ज्यांना भाजीपोळी खावीशी वाटत नाही, तर अशी चमचमीत तोंडाला चव येणारी खिचडी एकदा नक्की बनवून बघा. तर चला आजची ही खिचडी आपण कशी बनवली ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला एक कप तांदूळ घालायचा. रोजच्या वापरामधील तुम्ही जोही तांदूळ वापरत असाल तोही घेतला तरीही चालेल. तर इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. आता त्याच कपने इथे आपल्याला डाळी टाकायची आहे. तर इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली, मुंगाची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही एकच डाळ वापरली तरीही चालेल किंवा यामधली कुठलीही डाळ स्किप केली तरीही चालेल, किंवा जी सालीची मुंगाची डाळ असते किंवा मग चण्याची डाळ असते, कुठल्याही डाळी तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता या डाळी टाकल्यानंतर हे डाळ तांदूळ आपल्याला सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर इथे मी पाणी घालून हे स्वच्छ असे एक दोन वेळा धुवून घेतलेले आहे. आता आपण हे डाळ तांदूळ शिजवायला ठेवायचे आहे. त्यासाठी मी इथे पाणी घालते. पाणी इथे आपल्याला अंदाजेच घालायचे आहे, याचं काही प्रमाण किंवा माप नाही आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आणि एक चम्मच इथे मी साजूक तूप घालते आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी एक चम्मच तेल घातलं तरीही चालेल. आता झाकण लावून कुकरच्या आपल्याला मध्यम आचेवर तीन शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहे. गॅस इथे मी मध्यमच ठेवलेला आहे. आपल्या कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी काही भाज्या साईडला कट करून घेतलेल्या त्या आपण बघूया. तिथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक इथे कट करून घेतला, थोडंसं गाजर इथे मी कट करून घेतलं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कट करून घेतलेल्या, अद्रकसुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेली, लसूणसुद्धा आपल्याला इथे बारीकच कट करून घ्यायचा आणि थोडेसे इथे मी मटरदाणे घेतलेले आहे. आणि जी पालक इथे मी अर्धी गड्डी पालक स्वच्छ साफ करून बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पालक इथे आपल्याला बारीकच कट करून घ्यायचे आहे. तर एवढ्या भाज्या इथे आपल्याला लागणार आहे. साईडला जो कुकर आपण ठेवलेला होता त्याच्यासुद्धा तीन शिट्ट्या झालेल्या आहे. तर बघूया आपण, छान इथे आपले तांदूळ आणि डाळ शिजून झालेली आहे. हे आपण साईडला ठेवूया आणि फोडणी करायला घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन पडी तेल घालायचं. तुम्ही तेल आणि तूप दोन्ही मिक्स करून घातलं तरीही चालेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच इथे मी मोहरी घातलेली आणि अर्धा चम्मच इथे आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या आपण कट करून घेतलेल्या होत्या त्या मी यामध्ये घालते. तुम्हाला जर तिखट कमी हवं असेल तर तुम्ही मिरची इथे कमी घालू शकता. मिरची घातल्यानंतर जो कांदा आपण इथे कट करून घेतलेला होता तो कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आणि हलकासा कांदा इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा परतून झाल्यानंतर जे अद्रक लसूण आपण बारीक कट करून घेतलेले होते ते आपण यामध्ये घालूया आणि अद्रक लसूणसुद्धा आपल्याला इथे छान कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. नंतर राहिलेले जे गाजर आणि टोमॅटो आहे ते सुद्धा मी यामध्ये घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक मिनिट हे मी तेलामध्ये संपूर्ण परतून घेते. आता जे मटरदाणे घेतलेले आहे आपण ते अर्धी वाटी मटरदाणे मी यामध्ये घालते. मटरदाणे हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीही चालेल. मटरदाणे घातल्यानंतर परत मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. तर सुरुवातीला इथे मी अर्धा चम्मच हळद घेतलेली ती यामध्ये घालते. एक चम्मच इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालायची आणि एक चम्मच इथे आपल्याला किचन किंग मी मसाला इथे घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पुलाव मसाला, बिर्याणी मसाला किंवा मग सांबार मसाला जरी घातला तरीही चालेल. तर एक चम्मच इथे मी किचन किंग मसाला घालून सर्व मसाले छान असे तेलामध्ये परतून घेतलेले. जे पालक आपण इथे कट करून घेतलेली होती ती आपण यामध्ये घालूया आणि पालकसुद्धा आपल्याला या संपूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून झाल्यानंतर ही पालक आपल्याला या मिश्रणामध्ये दोन मिनिट छान अशी शिजवून घ्यायची आहे. पालक इथे आपण बारीक कट केलेली होती त्यामुळे तिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर झाकण ठेवून एक ते दोन मिनिट मी हे पालक छान अशी इथे शिजवून घेतलेली आहे. बघू शकता छान इथे पालक बऱ्याचपैकी शिजलेली आहे. आता जे डाळ आणि तांदूळ आपण शिजवून घेतलेले होते ते डाळ आणि तांदूळ आपण यामध्ये घालूया. तर इथे मी डाळ आणि तांदूळ घालतीये आणि हे घातल्यानंतर परत हे आपल्याला संपूर्ण डाळ आणि तांदूळ छान इथे मी मिक्स करून घेतीये. म्हणजे जो मसाला आहे तो संपूर्ण मी इथे डाळ आणि तांदूळमध्ये मिक्स करून घेतीये. साईडला मी पाणीसुद्धा गरम करून घेतीये, कारण डाळ खिचडी बनवत असताना यामध्ये आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे. तर इथे आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं. डाळ खिचडी तुम्हाला कितपत पातळ किंवा मग घट्ट हवी आहे त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर डाळ खिचडी इथे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर अशा पद्धतीने इथे मी डाळ खिचडी बनवून घेते. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही थोडं पाणी यामध्ये जास्त घालू शकता. छान असं मिक्स करून घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं. मीठ आपण सुरुवातीला डाळ आणि तांदूळ शिजवून घेतले तेव्हा सुद्धा घातलेलं होतं, म्हणून मीठ इथे थोडंसं सांभाळून घालायचं. थोडंसं यामध्ये मी मीठ घातलं, एक चम्मच यामध्ये मी साजूक तूप घातलेलं, थोडासा कोथिंबीर यामध्ये मी घातलेला. त्यानंतर हे संपूर्ण असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आता हे डाळ खिचडी आपल्याला एक ते दोन मिनिट झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. गॅस इथे मी कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवरती ही डाळ खिचडी आपल्याला झाकण ठेवून दोन मिनिट शिजून घ्यायची आहे. तर एक ते दोन मिनिट झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता छान इथे आपली खिचडी आता शिजलेली आहे. मस्त असा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. बघूनच खावीशी वाटणारी अशी आपली डाळ पालक खिचडी तयार झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर अशा पद्धतीने डाळ खि पालक खिचडी आपल्याला बनवून घ्यायची आहे.
ही खिचडी जर तुम्ही गरमागरम खाल तर एकच नंबर, लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळेच हे आवडीने खातील अशी मस्त चमचमीत चवदार डाळ पालक खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. आणि वरून जर तुम्ही त्यावर असं साजूक तूप जर घेतलं तर एकच नंबर. या लोकांना भाजी भाकरी खावीशी वाटत नाही किंवा मग आजारी आहे किंवा मग लहान मुलं आहे तर अशी पौष्टिक डाळ पालक खिचडी एकदा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.